श्री swami samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शत्रुपिडा नष्ट करण्यासाठी बुधवारी करण्याचा उपाय. श्री स्वामी समर्थ. जीवनात अनेकदा शत्रू, विरोधक आणि नकारात्मक शक्ती आपल्याला त्रास देतात. काही वेळा आपल्या कष्टांवर कोणी दृष्ट टाकतो आणि संकटांची मालिका सुरू होते. अशा वेळी श्री स्वामी समर्थ यांच्या आशीर्वादाने एक प्रभावी बुधवारी उपाय केल्यास हे सर्व संकट दूर होतात आणि जीवनात विजय मिळतो. शत्रू हा फक्त बाहेर नसतो, तर तो आपल्या मनातही असतो. भीती, न्यूनगंड, नकारात्मक विचार, कधी वाईट लोक आपल्याविरुद्ध कट करतात तर कधी आपल्या यशाचा द्वेष करणारे अडथळा निर्माण करतात. पण श्री स्वामी समर्थांच्या कृपेने योग्य उपाय केल्याने हे सगळं नाहीसं होऊ शकतं. मंत्रसिद्धी उपाय. सकाळी स्नानानंतर ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जाप करावा. एक तांब्या पाणी घ्या आणि त्यात शेंदूर व गूळ टाकून मंत्र जप करत घरात शिंपडावे. मंत्र उच्चारताना मनात शत्रुपीडा दूर होण्याचा निश्चय करावा. शमी वृक्षाची पूजा शनी आणि बुधाचे संतुलन करण्यासाठी करावी. बुधवारी संध्याकाळी शमीच्या झाडाजवळ गूळ आणि तूप अर्पण करून दिवा लावावा आणि ओम भू बृहस्पतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. शमीचे पान ठेवून मनात शत्रूंचा त्रास संपुष्टात यावा अशी एक प्रार्थना करावी. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपाय. बुधवारी हळदीने स्वामी समर्थ यांचे नाम लिहून दाराच्या दोन्ही बाजूला लावा. घरात रोज रात्री झोपण्यापूर्वी गूळ आणि तूप मिसळून तुपाचा दिवा लावा. श्री स्वामी समर्थ आरती वाचून झोपा. हे उपाय केवळ धार्मिक नाही, तर त्यामागे शास्त्रीय कारणे देखील आहेत. मंत्रजप मंत्रजपाच्या आवाजाच्या विशिष्ट कंपनामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शेंदूर आणि हळद नैसर्गिक शक्ती असलेले हे घटक घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतात. शमी वृक्षाची पूजा हा झाड ग ग्रहपीडा कमी करतो आणि बुध शनी यांचे संतुलन साधतो. गूळ तुपाचा दिवा नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि चित्त शांत ठेवतो. श्री स्वामी समर्थ मंत्र श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा जपावा. श्री स्वामी समर्थांची आरती जो जो रे भक्तांनो स्वामी दर्शन घ्या ही आरती ऐकल्यानंतर मन प्रसन्न होते आणि संकटे दूर होतात. मित्रांनो, श्रद्धा आणि भक्तीने जर हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यातील शत्रुपीडा, नकारात्मक आणि अडथळे नष्ट होतील. श्री स्वामी समर्थ यांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. व्हिडिओ पाहिल्यानंतर काय कराल? हा उपाय श्रद्धेने करा आणि अनुभवा परिणाम. आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.